नमस्कार पालकांनो, मुलांच्या आयुष्यामध्ये संस्कार खरंच खूप महत्त्वाचे असतात. संस्कार ही आपली आणि आपल्या कुटुंबाची ओळख आहे, हे तुम्ही मुलांना समजावून सांगा. मुलांना म्हणावं की जेव्हा तुम्ही बाहेर पडताना तेव्हा तुम्ही आपल्या घराला रिप्रेझेंट करत असता, आपल्या कुटुंबाची ओळख दाखवत असता. लोक विचार करतात की ह्या मुलाच्या आईने म्हणजेच या स्त्रीने या मुलाची जडणघडण कशी केली आहे, कोणते संस्कार केलेत, कसे वाढवलं आहे, यांच्या घरचं वातावरण कसं आहे. मुलांना हे सांगा की तुम्ही वागताना लक्षात ठेवा की बाहेरच्या जगामध्ये तुम्ही कसे बोलता, कसे वागता, कशा भावना व्यक्त करता, कसे विचार मांडता, कशी मतं ठामपणाने मांडता, या सगळ्यावरून तुमच्या कुटुंबाचा स्तर काय आहे हे ठरवलं जातं. तुमच्या चेहऱ्यावर हे लिहिलेलं नसतं की तुम्ही कोण आहात, पण तुमच्या वागण्यावरनं, तुमच्या बोलण्यावरनं मात्र हे नक्की लोकांच्या लक्षात येतं की हे कोणत्या कुटुंबामधलं मूल असू शकतं, कारण तुमचं नाव त्या कुटुंबाबरोबर जोडलं गेलेलं आहे. तुम्हाला जग जिंकायचं आहे, तुम्हाला माणसांची मनं काबीज करायची असतील तर फक्त आकर्षक राहणी, ब्रँडेड कपडे किंवा ब्रँडेड वस्तू आणि पॉलिश्ड लाईफ जगून चालत नाही. याने कदाचित तुमच्या बाह्य सौंदर्याकडे बघून जग भुलेल, परंतु जर तुम्हाला लोकांची मनं काबीज करायची असतील, जर तुम्हाला त्यांच्या हृदयामध्ये स्थान मिळवायचं असेल तर तुमचं चारित्र्य हे अतिशय महत्त्वाचं आहे. कारण बाह्य सौंदर्यामुळे कदाचित तुमचं व्यक्तिमत्व उजळून निघेल, परंतु चारित्र्य हे फक्त आणि फक्त तुमच्या संस्कारांमुळे उजळून निघत असतं मुलांना. त्यामुळे मुलांना हे सांगा की आपल्या कुटुंबाची मान अभिमानाने उंचावायची की ती शर्मेने खाली घालायला लावायची हे तुमच्या हातात आहे. मुलांना हे सांगा की चारित्र्य आणि व्यक्तिमत्व याच्यामध्ये गल्लत करू नका, कारण चारित्र्य हे टिकाऊ असतं आणि व्यक्तिमत्व हे दिखाऊ असतं. चारित्र्य हे नंदादीपाप्रमाणे शांत तेवत असतं, तर व्यक्तिमत्व मात्र चायनीज माळेप्रमाणे उघडझाप उघडझाप करत असतं. चारित्र्य हे चंदनाप्रमाणे स्वतः झिजून संपूर्ण आसमंत दरवळून टाकतं, तर व्यक्तिमत्व मात्र अनुयायी गोळा करत असतं. चारित्र्य हे माणसाच्या मृत्यूनंतरसुद्धा लोकांच्या मनामध्ये, त्यांच्या स्मरणामध्ये सतत राहतं, परंतु व्यक्तिमत्व मात्र माणूस संपला की संपतं. आणि म्हणून पालकांनो, मुलांच्या आयुष्यामधले हे संस्कार खूप महत्त्वाचे आहेत आणि त्याची सुरुवात आपल्याला आपल्यापासून करायची आहे. आपल्या वागण्यातून, बोलण्यातून, कृतीतून, विचारातून, मनातून, मतांमधून, भावनांमधून, सगळ्यांमधून या संस्कारांचं जे काही रुजवण आहे ती रुजवण तुम्हाला मुलांमध्ये करायची आहे. म्हणून पालकांनो, मुलांना हे जरूर सांगा की तुमच्या कुटुंबाच्या संस्कारांचा वारसा तुम्हालाच पुढे घेऊन जायचा आहे.
आपल्यापासूनच हे संस्कार मुलांमध्ये रुजत जाणार आहेत. त्यामुळे संस्कारांकडे जरूर लक्ष द्या आणि योग्य वयामध्ये ते संस्कार होणं खूप आवश्यक आहे. ज्या वेळेला मूल कोवळं आहे, लहान आहे, तेव्हापासूनच त्याला सर्व चांगल्या संस्कारांचा जर का आपण सद्गुणांचा खजिना देऊ शकलो तर मग आपलं मूल मोठेपणी कधीही चुकणार नाही. धन्यवाद.